नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज कामिनी एकादशी आहे. त्यानिमित्ताने आपण जगद्गुरू तुकाराम महाराज यांचा एकादशी व्रताचं महत्त्व सांगणारा अभंग आपण बघणार आहोत. तुकाराम महाराजांच्या चरणी माझा साष्टांग दंडवत. जय श्रीराम. एकादशीस अन्न पान, एकादशीस अन्न पान, जे नर करीती भोजन, जे नर करीती भोजन, श्वान विष्ठे समान अधम जन ते एक. श्वान विष्ठे समान अधम जन ते एक. एकादशीस अन्न पान, एकादशीस अन्न पान, जे नर करीती भोजन, जे नर करीती भोजन, श्वान विष्ठे समान अधम जन ते एक. श्वान विष्ठे समान अधम जन ते एक. ऐका व्रताचे महिमान, ऐका व्रताचे महिमान, नेमे आचरती जन, नेमे आचरती जन, गाती ऐकती हरिकीर्तन ते समान विष्णूसी. गाती ऐकती हरिकीर्तन ते समान विष्णूसी. अशुद्ध विटाळशीचे खळ, अशुद्ध विटाळशीचे खळ, विडा भक्षिता तांबूल, विडा भक्षिता तांबूल, सापडे सबळ काळा हाती न सुटे. सापडे सबळ काळा हाती न सुटे. एकादशी अन्न पान, एकादशी अन्न पान, जे नर करीती भोजन, जे नर करीती भोजन, श्वान विष्ठे समान अधम जन ते एक. श्वान विष्ठे समान अधम जन ते एक. सेज बाज विलास भोग, सेज बाज विलास भोग, करीती कामिनीचा संग, करीती कामिनीचा संग, तया जोडे क्षय रोग जन्मव्याधी बळीवंत. तया जोडे क्षय रोग जन्मव्याधी बळीवंत. एकादशी अन्नपान, एकादशी अन्नपान, जे नर करीती भोजन, जे नर करीती भोजन, श्वान विष्ठे समान अधम जन ते एक. श्वान विष्ठे समान अधम जन ते एक.
आपण नवजे हरी कीर्तना, आपण नवजे हरी कीर्तना, आणि वारी जाता कोणा, आणि वारी जाता कोणा, त्याच्या पापे जाणा ठेंगणा तो महामेरू, त्याच्या पापे जाणा ठेंगणा तो महामेरू. एकादशी अन्नपान, एकादशी अन्नपान, जे नर करीती भोजन, जे नर करीती भोजन, श्वान विष्ठे समान अधम जन ते एक, श्वान विष्ठे समान अधम जन ते एक. तया दंडी यमदूत, तया दंडी यमदूत, झाले तयाचे अंकित, झाले तयाचे अंकित. तुका म्हणे व्रत एकादशी चुकलिया, तुका म्हणे व्रत एकादशी चुकलिया. एकादशी अन्नपान, एकादशी अन्नपान, जे नर करीती भोजन, जे नर करीती भोजन, श्वान विष्ठे समान अधम जन ते एक, श्वान विष्ठे समान अधम जन ते एक, श्वान विष्ठे समान अधम जन ते एक. जय श्रीराम. श्रोते हो, एकादशी या व्रताला वैष्णव संप्रदायात अनन्यसाधारण महत्त्व आहे. हे पवित्र पुण्यफल देणारं व्रत तुम्हा सगळ्यांकडून घडू दे ही पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करते. जय श्रीराम.